कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
एकतीस तारीख अ, संभाजी महाराजांनी निवडण्याचं अ, चूक हे जाणीवपूर्वक केल्याचं आहे. ते प्री प्लॅनिंग आहे असं मला वाटतं. एकतीस मेला पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींचा जयंती सोहळा, तीनशेवी जयंती सोहळा संपूर्ण देशभर साजरा होणार आहे. या राज्यामध्ये मोदी साहेब येतील असं वातावरण आहे आणि त्याच दिवशी या राज्यामध्ये अ, धन म्हणजे सामाजिक तेढ निर्माण करण्याची, दंगल घडवण्याचं षडयंत्र महाराज करतायत का काय, ही शंका आता आमची त्यांच्यावरती आहे आणि महाराजांनी ही चूक, हे पाप या राज्यात करू नये अशी आमची त्यांना आग्रहाची विनंती आहे. मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की एकतीस तारखेला या राज्यामध्ये सामाजिक दंगल घडवण्याचं काम करण्याची हे षडयंत्र जर राजे करत असतील तर त्याला आवरण्याचं काम आणि त्यांच्यावर लक्ष ठेवण्याचं काम आपण करावं, ही आमची मुख्यमंत्री महोदयांना विनंती आहे.